क्या है वो शंकरपाळे ऐसे थे, म्हणजे माहिती आहे का, दोन दगड घेऊन फोडावं लागत होते.
चला मित्रांनो, आता मस्तपैकी सायकलिंग करतो.
हे बघा, पप्पा कसे सायकल चालवतात.
तर नमस्कार, रामराम सर्वांना मंडळी. आता परत एकदा आज तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज कसं आहे, आज संध्याकाळ झालेली आहे, आज ब्लॉगच आपण आता ह्या वेळेला सुरू केलेला आहे मित्रांनो. दिवसभर आज ऑफिस झालं मस्तपैकी, आता थोडा वेळ झाला आलो, मस्तपैकी फ्रेश झालो आणि आल्यानंतर श्रावूसोबत मस्तपैकी क्रिकेट पण खेळलो आम्ही, मी आणि श्रावू नाही का. तिला आता काहीतरी आउटडोअर गेम्स तिथं इथं कोणी खेळायला नाही सोबत, त्यामुळे जरा आपल्याला तिच्यासोबत आउटडोअर्स गेम्स वगैरे आपल्याला खेळायला लागतं. थोड्या वेळानंतर आम्ही सायकल पण चालवतो आणि संध्याकाळला तर वॉक करतोच म्हणा आम्ही जेवण वगैरे झाल्यानंतर. तर असं एकंदरीत आपलं हे असतं. आता मस्तपैकी आलो आहे ऑफिसमधून, फ्रेश वगैरे मस्त झालो आहे. किचनमध्ये काहीतरी स्पेशल आज तयार होऊन राहिलं आहे, तर ते आपण आता जाऊन बघूया. आणि उद्यासाठी नाही का मित्रांनो, उद्या आम्ही कुठंतरी मस्त एका ठिकाणी जाणार आहेत आणि तिथले धमाल आपले ब्लॉग्स येणार आहेत मित्रांनो. कारण उद्या परवा आणि त्याच्यानंतर अशा तीन दिवस सुट्ट्या आलेल्या आहेत, मार्च एंड आहे आणि सुट्ट्या असल्यामुळे आता कुठेतरी फिरायला नाही का थोडंसं बाहेर जाणं बनतंच मित्रांनो. जास्त गर्दीच्या ठिकाणी तर आपण काही जाणार नाही आहेत, पण जवळपासच इथं कुठेतरी नागपूरच्या आपण जाऊ शकतो. कारण गावाकडे पण कसं आहे मित्रांनो, गावाकडे जायचं जर पण आपण प्लॅन केला तर गावाकडे जायला यायलाच आपल्याला एक दिवस लागतो. जायला आठ नऊ घंटे, यायला आठ नऊ घंटे, त्याच्यामध्ये तर आपले एक दिवस चालले जातो. मग आपण जास्त दिवस काय गावाकडे एन्जॉय करू शकत नाही, त्यामुळे आपण तो प्लॅन आम्ही स्किप केलेला आहे आणि आता इथल्या इथेच आपण काहीतरी फिरूया असं काहीतरी चालू आहे मित्रांनो. तर आता पाहतो घरामध्ये एकंदरीत काय चालू आहे नाही का. तर इथे श्रावू बसलेली आहे, तुम्हाला दाखवू का? हं? श्रावणी, हे बघा, हे बघा, हे श्रावणी दिसली का? हे श्रावणी बसल्या, तिने काहीतरी टेबलवरचं सांडलेलं आहे, आता ती भरून राहिली आहे. हे असंच काम चालू असते, काहीतरी पाडणं साडणं हे करणं, आणि मग नंतर मग तिलाच भरावं लागते. कारण मग <clears throat> तर आता किचनमध्ये एंट्री केलेली आहे मित्रांनो. तर बघा बायको काहीतरी तयार करत आहे. आता रोज रोजच काहीतरी वेगवेगळे पदार्थ तयार करून राहिली आहे. आज माहीत नाही नेमकं काय तिचं चालू झालंय, सांगितलं नाही मला काही नाही, आल्यानंतर काही म्हणली पण नाही. आणि इथं आल्यानंतर काय पाहतोय मी, तर शंकरपाळे, शंकरपाळे चालू आहे तिथे, हे बघा. तर माहीत नाही आज काही विशेष आहे का काय, असंच काही शंकरपाळे.
विशेष काही नाही.
हम्म.
ऍक्च्युली आता सुट्ट्या आहेत, सुट्ट्या आहेत आणि श्रावची स्कूल थोडंच वेळ असते, त्यामुळे ती घरीच असते.
हम्म.
तर मुलांना अधूनमधून काहीतरी खायला पाहिजे असतं, त्यामुळं मग मी करते.
हम्म. हो का? मग असं एकंदरीत
नाव मुलांचं असते आणि पाहिजे आपल्यालाच असतं.
हो ते तर आहेच म्हणा. कसं आहे, लहान मुलांच्या नावा नावा पुढं करूनच आपल्याला काहीतरी मग चमचमीत असं मस्तपैकी खायला मिळतंय, ती कृपा आहे त्यांची नाही का. तर बघा आता असं एकंदरीत इथं चालू झालंय.
किती दिवसानंतर शंकरपाळे चालू आहे?
कधी केली होती?
मला वाटतं दिवाळीच्या नंतरच.
नाही नाही नाही, दिवाळी.
दिवाळीनंतर कधी गेलते आपण? अरे हो, तुम्ही ते ह्याला आपण दिल्लीला गेलो होतो त्यावेळेस घेऊन आले होते की नाही?
हो त्यावेळेस.
त्यावेळेस बनवले होते. पण वो क्या है, वो शंकरपाळे ऐसे थे, म्हणजे माहिती आहे का, दोन दगड घेऊन फोडावं लागत होते एवढे.
हा हा. खरं म्हणजे सांगू का, ऍक्च्युली काय झालं, दिवाळीच्या वेळेला एवढे छान झाले होते शंकरपाळे, खूपच छान झाले होते की मी गावाकडं दोन दिवसासाठी गेले होते ना, तरी त्यावेळेला यांनी दोनच दिवसात पूर्ण शंकरपाळे संपवले.
हम्म. हम्म.
मग मला असं वाटलं हो यांना आवड आवडायला लागले शंकरपाळे, म्हणून मी म्हणते की हा आपण नंतर एक वेळा आणखी बनवूया.
हम्म.
पण झालं असं की ते शंकरपाळे एवढे भारी झाले होते की हे म्हणले तसं कसे झाले ते
दगडा म्हणजे दोन दगड घेऊन जरी फोडले तरी ते फुटून गेले.
दोन दगड नाही, हे हे जास्त झालं बरं का.
दोन दगड
हे नाही नाही, हे हे जास्त झालं.
नाही नाही जास्त नाही, खरंच आहे ते. दात पाडण्याचा पूर्णतः आपला प्लॅन होता मित्रांनो, कारण आपण दिल्लीला कसं गेलो ह्यांना सोडून नाही का, तर त्याचा बदला घ्यायचा होता तिला.
नाही सोडून कसं, तुम्ही समोर गेले आणि मी मागे मागे आले होते ना.
आणि ते तर तेच मी सारखं सारखं जातो ना ऑफिसच्या कामानंतर बाहेर नाही का, मग तिथे गेल्यानंतर जरा फिरतो वगैरे, तर त्याचा बदला घेण्याचा एक प्रयत्न होता.
नाही नाही नाही, बिलकुल नाही,
आणि असं एकंदरीत नाही का आता चालू आहे शंकरपाळे आपली मस्तपैकी चालू.
तसं काही नव्हतं बरं का. तुम्ही आता ओळखताच ना, मी तसं काही नव्हतं केलेलं.
नाही नाही
पण हा ते कशी हो बरं का, पूर्ण संपली होती.
हम्म, संपले, कारण त्या प्रवासामध्ये आम्हाला भुका लागल्या होत्या. कारण हो, कारण हां,
एक तुम्ही पाहिलंच असेल ना ब्लॉग की एका दिवशी आम्ही ट्रॅव्हल्स मध्येच बसून खाल्लं होतं चिवडा आणि शंकरपाळे.
आणि तुम्ही जर अजूनही आपले दिल्लीचे ब्लॉग्स बघितले नसतील तर तुम्ही आपल्या चॅनलच्या पेजवरती जाऊन तुम्ही पाहू शकता, नक्की पाहू शकता.
नक्की पाहू शकता.
आता काही मी काय त्याची प्लेलिस्ट पण एक तयार करून ठेवणार आहे मित्रांनो आता आपल्या सर्वांसाठी नाही का दिल्ली ब्लॉगची. तर असं चालू झालं आहे आता, शंकरपाळे कापून झालेले आहेत.
आणि हा नंतरचा जो ब्लॉग येणार आहे तो पाहायला म्हणजे नक्की पहा.
हो, मी सांगितलंच आहे तुम्हाला उद्या उद्याचा ब्लॉग.
सांगितलं का?
हां, कारण हा आपला जो शूट केलेला ब्लॉग आहे हा परवाला येईल.
हो अगोदर आहे हा.
एक दिवस आडच आपण ब्लॉग टाकत आहेत मित्रांनो सध्या.
हा सुरुवातीला ना खूप लेट लेट होत होतं, पण आता आम्ही ठरवले की हा एक दिवस आड करून ब्लॉग यायलाच पाहिजे, कारण की तुम्ही पण वाट बघत असता ना.
हम्म. आणि कसं आहे आता कुठल्याही सोशल मीडियावरती कुठल्या ह्याच्या प्लॅटफॉर्मवरती आपण जर काही करतोय आणि त्या माध्यमातून जर आपल्याला काही पुढं पुढचा मार्ग शोधायचा असेल तर तिथे तुम्हाला कसं आहे, तुम्हाला कन्सिस्टन्सी ठेवावं लागते. आणि यूट्यूब हे असं आहे की तुम्हाला डेली कन्सिस्टंटली काही ना काही कंटेंट म्हणा किंवा असं गोष्टी आपल्या शेअर करणं गरजेचंच आहे आपल्या चॅनलवरती. कारण तसं जर आपण नाही करणार तर मग काय होतं की तो जो यूट्यूबचा अल्गोरिदम आहे तर तो मग डिस्टर्ब होतो, मग आपल्याला त्याचा काही फायदा बऱ्याच गोष्टींचा नाही होत मित्रांनो. मग आपलं चॅनल व्यवस्थितरित्या आपले व्हिडिओज रिकमेंड केले जात नाहीत. तर त्यासाठी जे नवीन असेल तर त्यांना एकच म्हणणं आहे की कन्सिस्टंटली आपला काम करणं आणि कुठलाही म्हणजे हे न करता किंवा मला हे मिळालंच पाहिजे, असं हे झालं पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून जर आपण एखादी गोष्ट करायला लागलो का तर मग ते सक्सेस मिळण्याचे चान्सेस खूप कमी असतात.
आम्ही प्रयत्न करतोय सध्या.
तुम्ही कुठलीही हां आणि
निगेटिव्हिटी पटकन येते आपल्यामध्ये की कुठलंही गोष्ट नाही झालं की.
तुम्ही ती गोष्ट एन्जॉय केलेली आहे, एन्जॉय करणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. कुठलीही गोष्ट आपण करतो, आता बेसिकली आम्ही काही असं कॅमेऱ्याच्या समोर मोबाईलच्या समोर असं बोलायचं कधी आमचं काही धाडस झालेलं नव्हतं, पण ते हळूहळू कसं झालं, माझा जॉब प्रोफाईल असा झाला की एकंदरीत मी बोलायला जरा शिकलो, ह्या गोष्टी सगळ्या झाल्या आणि त्यामधून जरा कॉन्फिडन्स बिल्डअप झाला आणि मग काहीतरी वेगळं करावं असं इच्छा होती.
हो हो. माझं तर माझं तर चालू आहे सध्या.
हां, तर त्या ह्याच्यामधूनच मग आम्ही हे चालू केलेलं आहे, प्रयत्न चालू आहे अजून.
सध्या उन्हाळा चालू झाल्यामुळे ना मुंग्या खूप व्हायला लागल्या.
अरे मुंग्या, लाल मुंग्या तर खूपच झाल्या. थोडंसं काही असं किचन ओट्यावर असं पण बोर्ड जर ठेवलं
हो. असं भाताचा एखादा कण जरी पडला ना तरी त्याला लगेच मुंग्या लागायला लागल्या.
तर ते बघा आपल्या बोलण्या बोलण्याच्या नादामध्ये नाही का इकडे शंकरपाळी मस्तपैकी तेलामध्ये पोहायला गेलेले आहे आणि आता ते फ्राय होऊन वरती येत आहे. तर असं आहे मित्रांनो, आता आपला यूट्यूबचा प्रवास हा जवळपास नाही का एक वर्ष आता आपल्या प्रवासाला होईल आता पुढच्या महिन्यात वगैरे नाही का.
पुढच्या महिन्यामध्ये. हा.
आम्ही मागच्या वर्षीच एप्रिल एप्रिलमध्ये जवळपास आम्ही स्टार्ट केलं होतं, एक जसं एक दोन रील्स वगैरे टाकून किंवा काय एका टाईमने.
पण पण छान झालं आम्ही चालू केलं ते.
हां
आता काय होतंय, शॉर्ट्स काढण्याच्या निमित्तानं ना आम्ही खरंच म्हणजे आम्ही खरंच असा नॉर्मली पण आम्ही खूप कॉमेडी झालोय आता.
हां तर ते आणि बऱ्याच जणांना आता कसं आहे, माझ्या जवळपासचे जे आहेत पाहुणे रावळे जे काही आमचे आहेत <laughs> नाही का आपल्या मराठवाड्याच्या भाषेमधले म्हणण्यानुसार, तर त्यांना असं कधी विश्वास नाही बसत की आम्ही काही गोष्ट आम्ही काही असं गोष्ट करू शकलो नाही का, मी असं काहीतरी केलेलं असं त्यांना कधी त्यांनी कधी असं स्वप्नात सुद्धा वाटलं नसेल किंवा हा असं कसं एकदम फ्रेंडली वगैरे झाला.
असं झालंय. सुरुवातीला वाटायचं नाही.
पण एक स्टेज झाल्यानंतर एखाद्या माणसाचे जी थॉट प्रोसेस आहे, तुमची विचार करण्याची शक्ती, जी विचार करण्याची पद्धती जी आहे ती चेंज होणं गरजेचं आहे मित्रांनो.
आणि आपल्या आपल्या आजूबाजूचे लोक पण बघ,
आणि चेंज होणं यासाठी गरजेचं आहे किंवा माणसामध्ये ते बदल होणं स्वाभाविक आहे आणि ते बदल झालेच पाहिजे. तुम्ही जर
काळानुसार चालायला पाहिजे.
तुम्ही एक हे बघा किंवा आपण जो पंखा आपल्या घरातला जसा आहे किंवा पंखा हा एकाच ठिकाणी आपण त्याला फिक्स केलेला आणि तो एकाच ठिकाणी फिरतो, एकाच दिशेमध्ये फिरतो, तो तो रिजिड आहे ना. तर त्या पद्धतीमध्ये आपण स्वतःला आपल्या रिजिड करून ठेवलं नाही पाहिजे किंवा मी असंच करेल, मी तसंच करेल, मी याच्या पुढं असं करणार नाही किंवा मी माझ्यामध्ये बदल घडवून आणणार नाही किंवा परिस्थितीनुसार आणि प्रत्येकाला तेवढं स्वातंत्र्य दिलं पाहिजे, ह्या गोष्टी सगळ्या केल्या पाहिजे. तर ह्या ह्याच्यातूनच आमचा एक प्रवास हा सुरू झालेला आहे.
प्रवास चालू झालेला आहे.
अजून आपल्याला खूप खूप लांब पल्ला गाठायचा आहे. आता आम्ही खूप सारे मोठमोठे यूट्यूबर्स पाहतो, त्यांच्या सक्सेस स्टोरीज वगैरे पाहतो, तर खूप चांगलं वाटतं किंवा म्हणजे माणूस शून्यातून विश्व निर्माण करू शकतो जर तुमच्यामध्ये हो काही काही करू शकतो बघा, म्हणजे काही असं आहे.
त्यांनी ठरवलं ना तर काहीही करू शकतो.
तर असं एकंदरीत आता
त्याचं त्याचं एक्झाम्पल म्हणजे आम्हीच, कारण की आम्ही खूप शांत राहणारे घरात पण जास्त न बोलणारे.
हो तर आता मेहनत घेणं तर चालू आहे. मला म्हणजे वाटतं की एक साधारणतः दोन ते तीन महिन्यानंतर आपलं यूट्यूबचं चॅनल मे बी मॉनिटायझेशनला म्हणजे इलिजिबल होईल आणि त्यानंतर मग अजून पुढची प्रोसेस वगैरे आपल्याला करणं गरजेचं आहे. अजून तर मी काहीच नाही केलेलं आहे प्रोसेस, नाही का मॉनिटायझेशनची काय असते काही नाही, ते बघू म्हणलं, जेव्हा होईल तेव्हा पाहू म्हणलं, आधीच कायला हे करायचं आहे की नाही.
हो
त्यामुळे माणसाला कसं अपेक्षा ठेवली का मग त्याचा अपेक्षा भंग वगैरे ह्या गोष्टी सगळ्या होतात, तर त्यामुळे ते आम्हाला काही करायचं नाही. ही आपली बटरफ्लाय आली या ठिकाणी, असे मध्ये मध्ये आली बघा, असं चालू आहे. आता एक्झाम चालू होणार एक तारखेपासून आणि काल एक्झाम चालू आहे आणि अभ्यासाची एवढी आता अभ्यास किडा झालेली आहे ही की काल अक्षरशः माहिती आहे का, काल रात्री साडे रात्रीच्या साडेबारा वाजेपर्यंत ही तिचे कॉपी हो कॉपी लिहित बसली होती.
हो का? बापरे, मी आम्ही दोघी दोघी
म्हणजे हिची आई तिला डिक्टेट करत होती आणि ती लिहित होती. असा कार्यक्रम चालू होता. मी एवढा इरिटेट झालो, मी हिला म्हणलं की ठीक आहे जाऊ दे, काय नाही होत, दोन शिव्या खाऊन घे मॅडमच्या, दोन रागवणं खाऊन घे, काय नाही होत.
हो. पण आपल्या वेळेला आपण एवढं नव्हतो ना, म्हणजे प्रेशराईज म्हणल्यापेक्षा आपणच घाबरत नव्हतो एवढं जास्त.
पण एवढं नव्हतं ना, एवढं प्रेशराईज करून काय करायचं आहे रात्रीच्या बारा. मग आता हे आता म्हणणे नाही नाही मॅडम मला रागवतील, असं करतील तसं करतील, ह्या गोष्टी सगळ्या, पण काय रागवायचं आणि काय करायचंय.
आपल्याला मार आपल्याला मारायचे तरी
हां मार अहो छडीनं मार, आता तर आताचे मुलं तर काय छडीनं मार नाही खात, पण आपण आपल्या काळामध्ये आपण छडीनं मार खाल्लेला आहे. एखादी वही वहीचं पान किंवा होमवर्क जर आपण केला नसेल तर आपण छड्यानं मार खाल्ला, पण तो मार पण आपण खाल्ला पाहिजे ना, का सगळंच आपण परफेक्ट समजा शंभर टक्के झालो तर तो माराचा आपल्याला काही कळणारच नाही.
परफेक्ट कोणीच नसतं.
पण हिनं काय ऐकलं नाही, मग मी झोपलो मस्तपैकी साडेबारापर्यंत यांनी आपल्या लिहित बसल्या हे केले आणि मग त्यानंतर आल्या.
नाही, आणि या एक दीड महिन्यात आमचं चालूच आहे, शांतपणे झोपच होत नाही.
आता हिची एक तारखेपासून एक्झाम सुरू होत आहे आणि त्यानंतर दहा तारखेपर्यंत आहे, त्यानंतर तिला सुट्ट्या वगैरे लागणार आहेत.
ए आणि मुलांचं कसं राहते आजकाल, कसं आहे मुलांच्या एक्झाम्स किंवा मुलांची शाळा म्हटलं की त्यांच्यापेक्षा जास्त लोड ना आपल्यावर असतो.
आपल्या म्हणजे आईवडिलांची तारेवरची कसरत आहे आजच्या जगामध्ये नाही का.
हो हो हो
आणि आता श्रावू पण इथे मस्तपैकी ती शंकरपाळ्या तयार करण्याच्या ह्याच्यामध्ये मदतीमध्ये आहे. तर चला मग आता खूप सारं बोललो मी, आता तुम्हाला वाटेल की हे आज काय बोलत आहेत काय नाही असं गोष्ट.
हो हो पण जोपर्यंत आपण त्यांना फ्रीली बोलणार नाही तोपर्यंत कसं हेच होणार नाही ना.
तर आता मस्त हां, तर एकंदरीत असा शंकरपाळे होत आहे.
चला मित्रांनो, आता मस्तपैकी सायकलिंग करतो.
हे बघा पप्पा कसे सायकल चालवतात. बघा पप्पा आता किती दूर गेलेले आहेत.
बघा कसे स्टाईल मारतात, स्टाईल.
तर बघा मित्रांनो, आपला बटरफ्लाय कसा अभ्यास करायला लागला नाही का. मग सांगितले तुम्हाला परीक्षा जवळ आली एक तारखेपासून आणि तीन दिवस मस्त सुट्ट्या आल्यात. आणि मग सांगितल्याप्रमाणे उद्या तर राडाच होणार आहे सगळा. बघा
हा, चेहऱ्यावर स्माइल बघा, स्माइल वगैरे एवढे आले.
बघा बघा चेहऱ्यावर स्माईल बघा.
हो, एक्साइटेड आहोत.
हां, तर असं एकंदरीत आहे. आता अभ्यास सुरू झालेला आहे. आणि आता मी पण नाही का थोडेसे मग शंकरपाळे पूर्ण झालेले आहेत, बायकोनं तयार केलेले. आता आता तिचा रिव्ह्यू ऐकायचा आहे माझ्याकडून तिचा, तिला ती मगापासून मागे लागलेली आहे, रिव्ह्यू सांगा रिव्ह्यू सांगा नाही का म्हणून.
हो,
तर आता खाऊन बघतो कसे झालेत शंक बाबा शंकरपाळा.
आणि यावेळेस छान झालेत बरं का, लेयर्स सुद्धा झालेत त्याला.
हम्म.
कसे झालेत खरं सांगा, नाही तर म्हणाल आणखीन की दात पडतील वगैरे वगैरे असं.
नाही, दोन दगडाचं तर काम नाहीच आहे नाही का, दातांचंच काम आहे.
हा, कसे झालेत सांगा.
तर छान झालेत. तर thank you तुम्ही केल्याबद्दल,
धन्यवाद.
धन्यवाद, पार्टी आभारी या. तर असं एकंदरीत आता नाही का आपला आजचा ब्लॉग झालेला आहे आणि आपण आजचा ब्लॉग याच ठिकाणी आपण आता स्टॉप करूया. तर आपल्या व्हिडिओला मित्रांनो लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, चांगले चांगले कॉमेंट्स करा, म्हणजे आम्हाला अजून इम्प्रूव्हमेंट करता येईल आपल्या ह्याच्यामध्ये. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. मी मगाशी म्हणल्याप्रमाणे आपण आता लवकरच आपलं चॅनल म्हणजे मॉनिटाईज होण्याच्या दिशेने आपण म्हणजे एक एक पाऊल समोर टाकतोय मित्रांनो. तर चला भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये.